कहाणी सोमवारची खुलबर दुधाची ऐका परमेश्वरा तुमची कहाणी आठपाट नगर होत तिथे एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आले की आपल्या महादेवाचा गाभारा दुधान भरावा परंतु हे घडत कस अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली राजानं दवंडी पिटवली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरच सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या पूजेला यावं सर्वांना धाक पडला घरोघरची माणसं घाबरून गेली कोणाला सुचे झालं त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं घातलं चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फुल घेतलं चार तांदळाचे दाणे घेतले दोन बेलाची पानं घेतली आणि फुलभर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा आनंदिकेश्वरा पुष्कळ दूध तुझ्या गाभारात घातलं पण तुझा गाभारा भरला नाही माझ्या खुलबर दुधानं भरणार नाही पण मी आपली भावभक्तीने अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं पूजा करून मागे परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचा काही केला पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजाने देवळी शिपाई बसविले तरीही शोध लागला नाही चमत्कारही झाला पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस घाबारा भरला राजानं तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभय वचन दिलं म्हाताराने त्याला कारण सांगितलं की तुझ्या आज्ञेनं काय झालं वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले हे देवाला आवडत नाही म्हणून हा गाभारा भरत नाही म्हणून मुला दूध पाजावं सगळ्यांनी आनंद करावा म्हणजे देवाचा गाभारा भरेल देव संतुष्ट होईल नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं गावात दवंडी पिटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुला बाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं जोडून केली, उडून प्रार्थना डोळे पाहतात तो देवाचा गाभारा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिले लेकी सुना घेऊन ती सुखान नांदू लागली तसे तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण